नमस्कार. अभिवाचन गरुड भरारी, लेखिका नीला महाबळ गोडबोले, अभिवाचक स्वर Anil Somani. गरुड भरारी. प्राचीन भारतात स्वयंवराची पद्धत होती. स्त्री स्वतःच्या अटींवर पारखून आपला जोडीदार निवडत असे. सीता द्रौपदी स्वयंवराची आपल्याला माहिती आहेच. काळ बदलला. पुरुषप्रधान संस्कृती राज्य करू लागली. जोडीदाराला निवडायचा अधिकार आता पुरुषाकडे आला. प्राणी पक्षी मात्र अजूनही बदलले नाहीत. निसर्गाने त्यांना जे शिकवले त्यानुसार ते आजही तसेच मार्गक्रमण करीत आहेत. प्रजननाच्या काळात आजही बहुतांश प्राणी पक्षी जगतात. माद्या आपला नर साथीदार निवडतात. गरुडांची ही अतिशय रोचक वरपरीक्षा. गरुडांचा जेव्हा प्रजननाचा काळ जवळ येतो तेव्हा अनेक नर गरुड मादीभोवती जमा होतात. त्यातून बरा दिसणारा नर मादी निवडते आणि त्याला अंतिम निवड प्रक्रियेसाठी आवतण देते. परीक्षा सुरू होते. मादी स्वतःच्या चोचीत एक काडी धरते आणि आकाशात उंच उंच उडत जाते. नराने तिच्या मागून उडत जायचे, पण तिच्यापेक्षा वर जायचे नाही. खालच्या पातळीवर राहून सगळे लक्ष मादीवर केंद्रित करायचे. मादी केव्हाही तोंडातील काडी खाली टाकते, ती नरानं पकडायची. ती काडी तो पकडू शकला तर चाचणीच्या पुढच्या पातळीत त्याला प्रवेश, नाहीतर तो नापास. आता दुसऱ्या पातळीत काडीचा आकार आणि वजन वाढतं. बाकी प्रक्रिया तीच. पुढील प्रत्येक पातळीत काडी मोठी मोठी होत जाते. आता काडीचं रूपांतर काठीत होत जातं. शेवटच्या पायरीतील काठी साधारण गरुड पिल्लाच्या वजनाइतकी असते. परीक्षेच्या सर्व पातळ्यात यशस्वीरित्या उत्तीर्ण होणाऱ्या नराच्या गळ्यात वरमाला पडते. वधूवर आकाशात नृत्य करून आपला विवाह सोहळा पार पाडतात. सुरक्षित असा उंच वृक्ष शोधून त्यावर घरटं बनतं, दोघांच्याच हिमतीवर, इतर कुणाच्याही आधाराशिवाय. त्या सुंदरशा घरट्यात मादीचं बाळंतपण होतं, फक्त जोडीदाराच्या साधीनं साथीनं. ना मादीचे आईवडील असतात ना सासू सासरे. मादी अंडी उबवत असते तेव्हा नर अन्न मिळवून आणतो, मादीसाठी आणि स्वतःसाठी. मी कमवत आहे बरं का, मी सांगेन तसंच झालं पाहिजे, असला कोणताच अहंकार त्याच्यात नसतो.
माझं कमावणं बंद झालं, माझी अस्मिता आता धोक्यात येईल, अशी असुरक्षितता तिच्यात असते. अंड्यातून पिल्लू बाहेर येतं, तरीही त्याचे बाबाच अन्नार्जन करीत असतात. पिल्लं मोठी होतात. पिल्लांची आई अंडी उबून उबून स्वतःच उबलेली असते. राणी, तू कंटाळली असशील ना? तुझे पंख भरारी घेण्याचं विसरण्याआधीच मोकळ्या आकाशात मस्त उड्डाण कर, खूप उंचावर जा. पिल्लांचं उदरभरण करायची जबाबदारी आता तुझी. आणि हो, आपल्या बछड्यांची अजिबात काळजी करू नकोस. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आता माझी. गरुडच ती, तिचे पंख झेप घेणं विसरलेले नसतात. ती मोकळ्या आकाशात विहरत राहते. पिल्लांना आवडणारं, त्यांना सशक्त बनवणारं अन्न गोळा करते. पण त्या माऊलीचं लक्ष मात्र त्या विस्तीर्ण आकाशातून तिच्या पिल्लांकडेच असते. माझे काळजाचे तुकडे भांडत तर नाहीत ना? त्यांना कोणी त्रास तर देत नाही ना? त्यांना कुठे दुखत खुपत तर नाही ना? या सगळ्याचा ते मातृहृदय कोसांवरून अंदाज घेत असतं. पिल्लांच्या पंखात आता जोर आलेला असतो. निळ्याशार आकाशात उडण्याची त्यांना घाई झालेली असते. घरट्याच्या दाराशी यायचं, बाहेर डोकवायचं आणि घाबरून आत पळून जायचं. असले त्यांचे उपद्व्याप त्यांची माय प्रेमानं न्याहाळत असते. नि लेक माझं लेकरू घरट्यातून जमिनीवर पडणार तर नाही ना म्हणून काळजीही करत असते. बच्च्यांचे बाबा या वेळात घरट्याच्या खालच्या फांदीवर बसलेले असतात. वृक्षाभोवती घिरट्या घालणाऱ्या शत्रूंपासून आपल्या पोरांचं रक्षण करते. पण ते तर त्यांना घरट्या शेजारीही बसून करता आलं असतं, मग खालच्या फांदीवर का? तर एखाद्या पिल्लानं अवखळपणानं घरट्यातून उडी मारली नि ते खाली पडायला लागलं तर त्याला झेलण्यासाठी, त्याची ही पिल्लांना झेलण्याची पकडण्याची क्षमता अजमावण्यासाठी म्हणून तर त्या आईने लेकरांना जन्माला घालण्याआधीच भावी पित्याची घेतलेली ती काडी परीक्षा. काड्या पकडता आल्या पाहिजे, म्हणजे या पात्राला पिल्लांना झेलता आल्या, तो झेलू शकेल. केवढीही हुशारी. ती आकाशात विहरते उंचावर, मी मात्र खालच्या पातळीवर राहायचं. इतर पक्षी काय म्हणतील, माझ्यावर हसतील, माझी प्रतिष्ठा कमी होईल, गरुडीनबाई मला कमी लेखायला लागेल, माझा अपमान करेल. असले नगण्य विकृत विचार त्यांच्या आसपासही फिरकत नाहीत. मी फिरून फिरून कष्ट करते आणि हा ठोंब्या नुसता बसून खातोय, असल्या कोत्या विचारांचा तिच्या मेंदूत शिरकाव देखील होत नाही.
पिल्लांचं संगोपन आणि संरक्षण. ना त्यांना अहंकार असतो ना जगाची फिकीर. त्यांना माहीत असतं आपल्या पिल्लांना आपल्या दोघांशिवाय तिसरं कोणीही नाहीये. आपण जन्म दिलाय तर ते स्वतंत्र होईपर्यंत त्यांना सांभाळण्याची जबाबदारी हे आपलं एकमेव कर्तव्य आहे. म्हणूनच ते कर्तव्य ते जगाची फिकीर न करता पार पाडतात. यात कधी मादी कमीपणा घेते तर कधी नर. एकदा का पिल्लं उंच भरारी मारून जगाच्या पसाऱ्यात नाहीशी झाली की मग दोघे आपापल्या विश्वात गायब होतात. पण तोपर्यंत दोघांचं फक्त एकच विश्व, मिशन पिल्ल. गरुडांच्या या शहाणपणाची गोष्ट मी काल माझ्या नवऱ्याकडून ऐकली आणि वाटलं, गरुडाच्या दसपट मोठा आणि प्रगत मेंदू असणाऱ्या माणसाला हे शहाणपण का बरं येत नाही? वंश सातत्याच्या उद्देशानं केलेल्या विवाह नामक प्रक्रियेत त्या होणाऱ्या बाळांपेक्षा पैसा, शिक्षण, मालमत्ता, नातीगोती यांनाच का महत्त्व दिलं जातं? नेहमी नरानं मादीपेक्षा जास्त उंचीवर असलं पाहिजे, दाणापाणी मिळवण्याची जबाबदारी पुरुषानेच घेतली पाहिजे असं का? नरा एवढी उंची गाठण्याचा मादीचा आणि मादीपेक्षा उंच उडण्याचा नराचा अट्टहास कशासाठी? कधी मादीनं उंच उडावं तर कधी नरानं. दोघंही अहंकारापोटी उंच आकाशात भराऱ्या मारत बसले तर त्या बिचाऱ्या लेकरांना कोण सांभाळणार? ती पडायला लागली तर त्यांना कोण झेलणार? उबेची गरज असण्याच्या काळात माऊलीऐवजी कामवाली किंवा पाळणाघरातील मावशी त्यांच्यावर पंखांची पखरण करणार? ते विकत घेतलेल्या उबेने त्यांचे पंख बळकट होतील? मी पडलो तर माझा बाबा मला झेलायला खाली उभा आहे या खात्रीवर मारलेली पहिली भरारी यशस्वी होईल की अहंकाराच्या युद्धात घरटं सोडून निघून गेलेल्या तथाकथित बाप नामक प्राण्याच्या आठवणींचे कड काढत बिचकत बिचकत आकाशातला प्रवास सुखकर होईल. समाप्त. धन्यवाद.